वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
मंचावर बसलेले सगळे निवडून आलेले, शेवटी कार्यकर्त्यांच्या बळावर, कार्यकर्त्यांच्या हिमतीवर, कार्यकर्त्यांनी केलेल्या कामावर आम्ही निवडून येतो. आज ही तेच कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे आणि जवळ त्यांनी केलेलं काम आज जनतेजवळ गेलं, आजपर्यंत काम केलेलं जनता जरूर त्यांना आशीर्वाद देतील.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
आज मला असं वाटतं की चव्हाण साहेब अध्यक्ष झाल्यापासून पहिल्यांदाच आपल्या Solapur शहराला येत आहे. आज Solapur शहरामध्ये निवडणुका जाहीर होत असताना आपण या Solapur शहरामध्ये आलात. कालच रोहिणीताई सांगत होत्या की आपण या Solapur शहर, Maharashtra मध्ये Solapur शहर एकच असं गाव आहे की जिथे पूर्ण 102 उमेदवार भारतीय जनता पक्षाचे उभा राहिले. हीच भेट साहेब सोलापूरकरांनी तुम्हाला आजच्या या पहिल्यांदा आगमनाच्या निमित्तानं आज तुम्हाला देत आहोत. आणि एवढंच नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा 16 तारखेला जेव्हा निकाल होतील त्यावेळी सगळ्यात जास्तीत जास्त संख्या ह्या Maharashtra तून Solapur शहराचा असेल, ज्या जिंकणारे उमेदवार आहेत. आणि Solapur शहराच्या गेल्या वेळेला ज्या निवडणुकीमध्ये आम्ही सत्ता हासिल केलं होतं आणि या वेळेला आम्ही त्याही पेक्षा चांगल्या रीतीनं किंवा या Solapur शहरातल्या आपण सांगतो रेकॉर्ड ब्रेक आपण यापेक्षा आपण या उमेदवारी निवडून येतील. या केंद्राच्या सरकारमध्ये आदरणीय मोदी साहेबांचं काम असू द्या, Maharashtra च्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं काम असू द्या, त्यांच्या कामाच्या निमित्तानं या Solapur पासून गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत ज्या लोकांच्या ज्या सर्वसाधारण गोरगरीब लोकांना ज्या अनेक योजना आणल्या आणि सगळ्या परीनं आपण त्या योजना आपण लोकांपर्यंत नेऊन पोहोचवलं आणि त्यामुळं आज या सगळ्या जनतेला आपल्या भारतीय जनता पक्षाबद्दल एक प्रकारचा विश्वास निर्माण झालेला आहे. पूर्वी असं योजना आणत होते, जाहीर होत होत्या, पण लोकांना ते न्यूज लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. पण भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष असा आहे की ती योजना लोकांपर्यंत नेलं आणि त्याचा लाभ त्यांना मिळवून दिलं. हे एकमेव भारतीय जनता पक्ष आज हे काम करत असताना एवढा मोठा विश्वास, एवढा मोठा जनसमुदाय भारतीय जनता पक्षावर आपल्या या मोठ्या प्रमाणात विश्वास हेच निवडणुकीची खरं आपल्याला सगळ्याला निवडून देतील. या भागातील या 102 Solapur शहरामधल्या सगळ्या नगरसेवकांच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. एक प्रकारचं चांगलं काम या निवडणुकीमुळे सुरुवात आहे आणि आपण सगळ्या जुन्या नवीन असं सगळ्या विसरून एकमेकांना खेळीमेळीमध्ये आपला हा निवडणूक सुरू झालेला आहे. मला असं वाटतं की ही निवडणूक विजयापर्यंत आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे Maharashtra त एक नंबर विजय मिळवून देतील, एवढंच मी या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना मी आभार मानतो. कारण कार्यकर्ते शेवटी आम्ही सगळे निवडून आलेले, ह्या आपल्या मंचावर बसलेले सगळे निवडून आलेले, शेवटी कार्यकर्त्यांच्या बळावर, कार्यकर्त्यांच्या हिमतीवर, कार्यकर्त्यांनी केलेल्या कामावर आम्ही निवडून येतो. आज ही तेच कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे आणि जवळ त्यांनी केलेलं काम आज जनतेजवळ गेलं, आजपर्यंत काम केलेलं जनता जरूर त्यांना आशीर्वाद देतील. आज आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सगळे एक संघाने, एक दिलाने, हिमतीने राहिलेले अर्धा दिवस आपण चांगलं काम करून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणावं. आणि 16 तारखेला ज्याप्रमाणे आपण आता अध्यक्षांना सांगितलं की आम्ही सगळ्यात जास्त या Maharashtra तून संख्याबळ आमच्या पाठवून देऊ, ही आणि एक आपण गेल्या वेळेला आता जाहीरनामा आपण जाहीर केलं साहेब, प्रसिद्ध केलं. ह्या गेल्या वेळेला जे जाहीरनामा आपण प्रसिद्ध केलं होतं त्यातले जवळपास सगळेच कामं पूर्ण झालेले आहेत. आणि आज जाहीरनामा आपण त्यावेळी जाहीरनामा पूर्ण करण्यामध्ये आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांचा फार मोठा मोलाचा सहकार्य या Solapur मध्ये आहे. निधी कुठेच कमी पडू दिलं नाही. आजपर्यंत निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिलं की या Solapur शहरामध्ये कुठलंच काम थांबलं नाही, आजपर्यंत काम होत राहिले आणि आजही काम अनेक कामं आज काम होत आहेत. आणि असं या Solapur चा विकास करणं केवळ 102 लोक आपल्या प्रभागापुरतं नाही, तर या Solapur शहराचा विकास करण्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून पाठवणार आहेत आणि ते काम आपल्या सगळ्यांच्या हाती राहणार आहे. आणि यासाठी आपल्या या जनतेचा सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेच आहे.
मागील 4 वर्षांपासून टाटा पॅसेंजर कारचे अधिकृत डीलर म्हणून पद्मजा मोटर्स नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सेवा देत आहे. आता Solapur मध्ये भव्य शोरूम व अद्ययावत वर्कशॉपचा शुभारंभ करत आहोत. शुभारंभ शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता. शुभ हस्ते माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, Maharashtra राज्य, सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि सिने अभिनेता व दिग्दर्शक मकरंद अनासपुरे यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार राजेश पवार, Solapur बाजार समितीचे सभापती दिलीप माने, माजी आमदार अमर राजूरकर, माजी सनदी अधिकारी बालाजीराव खतगावकर आणि टाटा मोटर्सचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तर याप्रसंगी आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. विनीत बालाजीराव जाधव व समस्त पद्मजा मोटर्स परिवार. पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507. उद्घाटन प्रसंगी हेरियर EV या नवीन गाडीचा लॉन्चिंग सोहळा होणार आहे.